हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण आईस्क्रीम करणार आहोत, कोन आईस्क्रीम करणार आहोत. त्यासाठी मी असे कोन बनवून घेतलेले आहेत बघा. आपल्याकडे जर ते केक बनवायचे कोन असतात ना, त्या पिशव्या त्या असल्या तरी चालेल. तर हे पहा, असे मी 4 कोन करून घेतलेले आहेत. हे हायड बिस्किट घेतलेलं आहे मी पहा. तर त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. हे सर्व बिस्किट घेणार आहोत आपण. एक पुडा घ्यायचा आहे अख्खा. सर्व बिस्किटाचे तुकडे करून घ्यायचे. खूप छान लागतं आईस्क्रीम याची, साधी सोपी आणि पटकन होणारी, जास्त साहित्य पण लागत नाहीये. तर हे पहा, आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालून घेतेय. त्यात आपण एक आता केळ घालणार आहोत. आता त्यामध्ये असे छोटे छोटे तुकडे करून घालायचे केळाचे. त्याच्यात आपण आता कॅडबरी पण टाकणार आहोत. छान फ्लेवर लागतो त्याचा कॅडबरीचा. छान असे आईस्क्रीम तयार होते. हे पहा, त्याच्यात कॅडबरीचे तुकडे पण घालायचे. आता हे सर्व मिक्सरमध्ये आपण फिरवून घेऊया. तर हे पहा, हे चॉकलेट कॅडबरीचे थोडेसे तुकडे करून घेतलेले आहेत आणि जेम्स गोळ्या घेतलेल्या आहेत. आता आपण एक ग्लास घेतलेला आहे आणि जे आपण प्लॅस्टिकचे कोन बनवून घेतले आहेत ना, याच्यात घालून घेऊया ह्या ग्लासमध्ये. हे पहा, या पद्धतीने. आता याच्यामध्ये आपण बिस्किटाचं बनवून घेतलेलं आहे ना, केळाचं आणि बिस्किटाचं, ते घालून घेऊया कोनामध्ये.
हे पहा, याच्यात टाकून घेतलेलं आहे. छोटे छोटे कोन बनवायचे आहेत आपल्याला. हे पहा, त्याच्यामध्ये आता जेम्स गोळ्या घालूया वरून. छान असं. आणि हे कॅडबरीचे तुकडे पण टाकायचे आहेत. आता हे 7 ते 8 तास आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. तर हे पहा, आता आपण फ्रीजमध्ये 2-3 तास ठेवून देऊया. 2-3 तास नाही, 6 ते 7 तास, आणि नंतर मग पाहू. हे पहा, आपली कोनची आईस्क्रीम रात्रभर मी फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आता आपण काढून घेऊया. हे पहा, या पद्धतीने काढून घ्यायची. हे पहा, किती छान अशी आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे. हे पहा, कोनची आईस्क्रीम. आपल्याकडं कोन नव्हते व्यवस्थित पिशव्या कोणाच्या, त्यामुळे असे आकार झालेले आहेत. तर छान एकदम टेस्टी अशी आपली ही आईस्क्रीम तयार कोन तयार झालेले आहेत. बघा, बिस्किटापासून आणि एक केळ घालून आपण हे आईस्क्रीमचे कोन तयार करून घेतलेले आहेत. एकदम टेस्टी असे लागतात ही आईस्क्रीम. तुम्ही एकदा करून पहा आणि आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे पहा, किती छान असे आपले कोन तयार झालेले आहेत. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे नवनवीन व्हिडिओ पण पाहायला मिळतील. हे आपले आईस्क्रीमचे कोन तयार.